जय शिवराय मित्रांनो, सकाळी आंघोळ करून मस्त फ्रेश होऊन जरा बाहेर आलो आणि खाली पायरीवर बघतो तर इथे कालूच्या अजून झोपा पूर्ण होत नव्हते. आज घटस्थापना म्हणून मम्मी पप्पा इथून हे सर्व भाजीपाला फळं घेऊन आमच्या गावी म्हणजेच पाचाडला देव बसवायला जात होते. नंतर आपण रोज सारखा देवपूजेला बसलो आणि मग नंतर नाश्ता करायला घेतला. आणि मित्रांनो, ही खिचडी नाही, ही लापसीपासून बनणारी रेसिपी आहे आणि त्यावर मस्त साजूक तूप. तुम्हाला जर याचं नाव माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नाश्ता करून झाल्यावर काल डॉक्टरने दिलेल्या गोळ्या घेतल्या. त्यानंतर आपण निघालो रिक्षावर जाण्यासाठी. मग गाडीत बसून रिक्षा चालू केली. मग आता आपल्या घराच्या इथनं गाडी बाहेर काढून निघालो महाडला. महाडला आल्यावर स्टँडच्या फळ्यावर मस्त शुभेच्छा लिहिल्या होत्या. आणि मित्रांनो, माझ्याकडून पण तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मग नंतर आपल्या नंबरची वाट बघत गाडीत बसलो होतो. थोड्या वेळाने गाड्या पण हलल्या. मग आपण पटापट आपली गाडी पुढे घेतली आणि आपला आता दुसरा नंबर होता. कुठे चांगला दिवस चालू होता तिथे झाली पावसाची सुरुवात. आता पाऊस नाही थांबला तर नवरात्रीत नऊ कलरचे रेनकोट घालून गरबा खेळा. आता पावसामुळे गाड्या का हलत नव्हत्या. मग इथे रिक्षावाले गप्पा गोष्टी करत उभे होते आणि रिक्षाची लांबच लाईन लागली होती. नंतर आपल्याला नडगावचा भाडा लागला. भाडा सोडून स्टँडला जात होतो.